शिवश्री मनोज जरांगे पाटलांचे खालापुर टोल नाक्यावर घोषणाबाजी करत केले मराठा समाज बांधवांनी स्वागत. Gavchi Khabar Newsने या जरांगे पाटील यांचा स्वागताचा घेतलेला हा वृत्तांत. मराठा आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्य हादरून सोडणारे मराठा योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील हे 7 फेब्रुवारी रोजी पनवेल येथे एका कार्यक्रमासाठी मुंबई पुणे एक्सप्रेस वे मार्गे जात असल्याची खालापूर तालुक्यातील मराठा बांधवांना माहिती मिळताच खालापूर टोल नाका येथे तालुक्याच्या वतीने जरांगे पाटील यांचे जोरदार घोषणाबाजी करीत मराठा बांधवांनी स्वागत केले. त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे सकल मराठा समाज राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील आणि विनोद साबळे यांच्या समवेत पनवेलच्या दिशेने या कार्यक्रमासाठी रवाना झाले. यावेळी राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, राज्य समन्वयक विनोद साबळे, उत्तम भोईर, किरण हडप, संकेत हडप, अमोल जाधव, भरत पाटील, मनोज पाटील, राजेश पार्टे, भूषण कडव, नितीन मोरे, अरुण देशमुख, केतन निकम, प्रवीण लाले, रवी पाटील आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होते. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन पुकारले असता त्यांच्या आंदोलनाला यश आल्याने मनोज जरांगे पाटील यांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत असताना मनोज जरांगे पाटील यांचा मराठा समाज बांधवांचा मनोज जरांगे पाटील यांचा मराठा बांधव समाजाला सार्थ अभिमान असल्याचे पाहायला मिळत असताना सर्वत्र ठिकाणी मराठा समाज बांधवाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचे जय्यत स्वागत करण्यात येत असताना 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मनोज जरांगे पाटील हे पनवेल येथील एका कार्यक्रमाला जात असताना खालापूर टोल नाक्यावर खालापूर तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी त्यांचा ताफा अडवत त्यांचे खालापूर तालुक्यात स्वागत करत त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीचे मराठा समाज बांधवांनी स्वागत केले. तर मनोज जरांगे पाटील यांचे खालापूर तालुक्यात आगमन होताच मराठा समाज बांधवांमध्ये उत्साह संचारला होता. यावेळी खालापूर टोल नाक्यावर मराठा समाज बांधवांनी मोठी गर्दी करीत मनोज जरांगे पाटील यांचा जयघोष केल्याचे पाहायला मिळाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.